नामाचा गजर बंकटलाला प्रवेशला. पितांबर नामे शिंपी एक होता तोही भाविक सांगे. बंकट संबित हेतू तोच. मनात ऐकून समाचार योगी पाहती समोर. संतोष वाटे मनी फार. धाव घेती त्या ठाई जोडूनी कर मलला. चिलम भरली कौतुके चिलम पेटविली पायी परीन साधन नोहे काही. शोधून पाहता नाही इलाज कुणाचा चालला. वैशाख शुद्ध पक्षात अक्षय तृतीचा तो दिवस. बालक एक वदला तयास पाहतो जाऊनी शेजारी. जानकी राम नाम सोनार राहत होता थोडा दूर. मनात येता विचार तया गृह गेला असे विस्तव होता बागेसरी. बालक झाला हर्षित गजाननास विनविनी मागे. अग्नी तो तया दिवस सणाचा तो जान परतविला बालक विस्तवानी होऊनी जानकी राम. क्रोधमान बदला झाला तया प्रती व्यवहारिक नशे तुम्हान्यान वाटे देव गजानन. चिलम पेटवावी अग्निविन उगाच बोधू वाटतो. बालक होती चिंतातुर मनात करती विचार विस्तव बाजू लाचार विमुख होऊनी बैसले. गजानन जाणिले सर्व सोनारास झाले. गर्व अक्षय तृतीचा पर्व नशे विस्तव नेण्या त्यामनी. चिलम घेतली ती हाती महाराज वदती बंकट बंकटाप्रती. धरिले काडी हे वरती चिलम पेटविली अग्निविना. इकडे सोनाराच्या घरी स्वयंपाक झाला बसविले आप्त भोजनाला. चिंचवण्याचा प्रकार भला त्याच विनी होते असे. पक्वान वाढले पात्रात चिंचवणे डोण्यात पाहता कसे गडे अगडगीत. चिंचवण्यात वळ्या झाल्या उठले लोक जेवणात. विरहित एकही घासा ना पोटात. जानकीराम होईल विस्त प्रते प्रत्ययन तयान दाखविला. मी माझी दाखविले अज्ञान आता जा जातो तो तया शरण. धावून धरले चरण क्षमा याचना मागते. कळला तुमचा अधिकार लोळून घेऊन पायावर मी अंजान लेकरू पांबार. कृपा दृष्टी पायी आता ठेविली हस्ततयाशी जानाच सांगती माघारी. चिंचवणी चिंचवणी होई अमृतापरी आश्चर्यचकित तो झाला. चंदू नाम एक भक्त राहत होता शेगावात. आणि काही असतील तेथ सेवा माझी स्वामीच्या. चंदू वदती महाराज कानवले देईल मजाज न करीत रास. उतरंडी तुझ्या असतील ते. चंदू मुकेन घरी न गेला. विचारी आपल्या बायकोला उतरंडीत असेल का कानवले असल्यास देईल सद्गुरूंनी. होऊन गेला महिना एक घरी जेवले असतील लोक.
बुद्धीचा विवेक पहा म्हणे तो तिजशी उद्रंड उचलून पाहता दोन कानवले येती हातात.
ते स्पीकरच्या जवळचं घेऊन घे जरा आवाज आणि ते पाठवून दे सर.
मोठ झाले तया चिंता धन्य म्हणती गजानना घातले चरणी दंडवत. त्रिकाल ज्ञानी हा संत सुख समृद्धी जीवनात ते कृपे लाभले. माधव नामे एक ब्राह्मण आला ग्राम चिंचाहुनी संत चरणी होईल लीन मोक्ष साधवा कारण अट्टास करून राहिला अन्न अन्ना वाचून काय झालेशी अशेषिन मनोमुख तो झाला विनवितो तया लागी जन सोड म्हणती उपोषणे महाराजही पाहती सांगून परिणामानी कुणाचे कुणाचे तो रूप धरून प्राणी महाराज येतील त्याच्या जवळ माधव काढता झाला पड वाचवा वाचवा म्हणून मृत्यू भ्याला. खरं खरं समर्थांनी केला विचार परपंची त्या लागिला आचार निर्धार करी नामाचा असे मधुरी गजानन केले तयाशी पावन शुद्ध भाव आचरण उपासना सांगती. या महात्म्य चतुर्थ अध्याय समाप्त. गजानन महाराज अध्याय पाचवा.
की जय.
श्री गणेशाय नमो. सद्गुरुनाथा सचित आनंदा सुबुद्धी घ्यावी मती मंदा तव कृपेचे स्वानंदा आत्मानंदा.